कल्याण तालुक्यातील शेतकऱ्यांचे पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान. ओझरली गावातील शेतकऱ्यांनी केली सरसकट कर्जमाफी आणि नुकसान भरपाईची मागणी. मी ठाणेकर न्यूज चॅनलचे आमचे कल्याण प्रतिनिधी भरत दळवी यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन केली नुकसानीची विचारपूस. अवकाळी पाऊस, मुसळधार आणि परतीच्या पावसामुळे कल्याण ग्रामीणमधील ओझरली, राया ते सांगोडा गावामधील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
कारण असंच झाले बघा, डोळ्यासमोर असताना हे भात पीक पडले, कसं उभा भात पीक पूर्णपणे झोपूत गेलेले, सब खराब आहे. कुठल्याही शेतकऱ्याला असं कापणीसाठी कापायला मिळालं नाही. ज्या शेतकरी कापला तो पण भिजून गेला आहे पावसात.
आता या कापाला तरी मिळेल का?
तुमचं काय नुकसान झाले काय?
याच
ही तीच परिस्थिती.
हा.
याच या शेतीचा याच कठीण व्यवस्था झाली अंधू या सालात.
आता आपण आली पाण्यात उभा आहोत.
मग या शेतात उभा उभा आता बघा, आता हे रोवा आला भाताला.
इकडं पण सगळं हे झालं.
सगळे सगळे एकदम समजा गावातच, पूर्ण गावात हे झालेले आहे. परत पहिले एक महिन्यापूर्वी पावसाचं पाण्याचा नदीचा पुरा आला गावात, त्यावेळेस पूर्ण गाव पाण्याखाली गेला. त्यामध्ये पण शेती बाधित झाली.
गावात पाणी आलेलं का?
हा, गावात पाणी,
घरांच्यात पाणी शिरलं.
मग
घरात पाणी शिरलेलं.
बहुतेक अर्धा आली मला.
अरे बाप.
पूर्णपणे हे गेले.
कल्याण तालुक्यातलं हे ओझरली गाव आहे. नवे नवे तर पूर्ण सगळीच गावं कल्याण, मुरबाड, बदलापूर, अंबरनाथ भागात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं घरात पाणी शिरलं होतं आणि त्याची माहिती आपण कल्याणचे तहसीलदार यांना सुद्धा दिलेली होती.
शेतीचं
आणि आता सुद्धा या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी भरत दळवी.
शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेले आहे. भाता पीक कापायला पण मिळालं नाही, आपल्या हातात सडून गेलेले शेतात. परंतु या गावामध्ये या गेल्या महिन्यामध्ये पुरा आला पाऊस, प्रत्येक घरात घुसला, त्याचा मोबदला भेटला नाही.
नाही, कापून फायदा नाही. एक चॅप्टर घराचा लावला पण नाही.
कापून आणलं का?
कापून कापला पण नाही, तसाच हे उभा पर लोटले लोटलेले.
सरकारकडे काय मागणी?
काय आता ते देतील ते.
भरपाई द्यायला पाहिजे का?
हो ना.
भरपूर झाला ना शेतानच आहे अजून तिकडे माला हो.
कापले का?
कापला, काही कापाचा आहे, ते पाण्यानेच पडलाय.